एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्रातील पत्रकारांसाठी ज्येष्ठ संपादक आणि माध्यमतज्ञ राजा माने यांच्या रूपाने सक्षम नेतृत्व लाभले आहे त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र सरकारकडून नजीकच्या काळात डिजिटल मीडिया धोरण जाहीर होऊन डिजिटल मीडियाला शासन मान्यता मिळेल असा विश्वास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके यांनी व्यक्त केला डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची हातकलगले तालुका कार्यकारिणी निवडीसाठी तेथे आयोजित पत्रकारांच्या बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते यावेळी त्यांनी तालुका कार्यकारिणीसह इतर पदाधिकाऱ्यांच्या जाहीर निवडी केल्या तालुका अध्यक्षपदी कीर्तीराज जाधव तर तालुका उपाध्यक्षपदी राजू मेहत्रे कार्यरत असून तालुका सचिव म्हणून संभाजी चौकुले संपर्क प्रमुख म्हणून विनोद शिंगे तर खजिनदार म्हणून उत्तम मुजरे यांना निवडपत्रे प्रदान करण्यात आली कोल्हापूर जिल्हा संघटक म्हणून अनिल उपाध्ये यांची तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी सागर बांधर यांची निवड करण्यात आली राजकीय विश्लेषक राजा माणे यांच्या नेतृत्वाखाली डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्रभर विस्तारली असल्याचं नमूद करून श्री फाचके यांनी सहा एप्रिल रोजी सावंतवाडी येथे होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाची सविस्तर माहिती दिली डिजिटल मीडिया क्षेत्रातील संपादक पत्रकारांनी संघटनेचे सभासद होऊन अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले जिल्हा संघटक आणि उपाध्ये तालुका संपर्क प्रमुख विनोद शिंगे यांनी पत्रकारांच्या प्रश्नाचा उहापोह करतानाच डिजिटल मीडियातील पत्रकारांनी संघटित होण्याची गरज वशात केली जिल्हा सचिव संजय सुतार रसूल जमादार यांनी संघटनेच्या वाटचालीचा आढावा घेतला इसलकरंजी शहराध्यक्ष सलीम संजापुरे यांनी मनोगतही व्यक्त केले स्वागत व प्रास्ताविक तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव यांनी केलं तर उपाध्यक्ष राजू मेहत्रे यांनी आभार मानले बैठकीस इसलकरंजी शहर उपाध्यक्ष विजय तोडकर रामनाथ डेंगळे रणधीर नवनाळे बबन शिंदे शाह हुसेन मुल्ला निहाल डालाईत सुहास मुर्तुले मुबारक शेख भरत शिंदे किशोर जासूद सचिन लोंढे समीर पेंढारी ओंकार बडवे आप्पासाहेब भोसले यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते